दौंड तालुक्याचे भाग्यविधाते, तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र झटणारे कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी तालुक्याचा अक्षरशः कायापालट केलेला आहे. सहजपूर गावातही तब्बल 59 कोटी 79 लाख रुपये इतक्या निधीतून विविध विकास कामे मार्गी लावण्यात आली आहेत. सहजपूर येथील रेल्वे लाईनवर नवीन उड्डाणपूल बांधण्याच्या कामासाठी तब्बल 34 कोटी 5 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच हे काम पूर्णत्वास जाणार आहे. सहजपूर फाटा ते सहजपूर गावठाण ते नांदूर रस्ता सुधारणा 3 कोटी 25 लाख रुपये. सहजपूर गावठाण ते थोरात वस्ती रस्ता 1 कोटी 22 लाख रुपये. सहजपूर नांदूर रोड ते म्हेत्रे वस्ती रस्त्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे प्रवास तर सुखकर होत आहे, शिवाय दळणवळणामुळे गावाच्या विकासाला चालना मिळाली आहे. राहुलदादांनी सहजपूर गावाला जोडणाऱ्या व गावांतर्गत रस्त्यांची अनेक कामे मार्गी लावली आहेत. गावात नळाद्वारे स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी तब्बल 4.5 कोटी रुपयांच्या निधीतून जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेले नळ पाणीपुरवठा योजनेचे काम अंतिम टप्प्यात आहे. त्याचा ग्रामस्थांना मोठा फायदा होणार आहे. जलसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी तालुक्यात बंधारा बांधकामांस प्राधान्य दिले असून सहजपूरमध्येही 4 बंधाऱ्यांसाठी निधी मंजूर केला आहे. त्यापैकी बोरी ऐंदी सहजपूर शिव ओढा नामदेव बर्गे यांच्या विहिरीजवळील बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले आहे. तर गायवडा ओढा विठ्ठल मित्रे विहिरीजवळ, परशुराम होले यांच्या विहिरीजवळ, बोरी ऐंदी सहजपूर शिव ओढा जीवन कुदळे यांच्या शेतीलगत बंधारा बांधकामासाठी जागेची अडचण आली आहे. लवकरच या अडचणींवर तोडगा काढून हे काम प्रत्यक्षात येणार आहे. कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी सहजपूर गावात प्रशस्त ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी व माकरवस्ती येथे समाज मंदिर बांधण्यासाठीही निधी उपलब्ध करून दिला आहे. अस्वच्छता, रोगराई व दुर्गंधीला आळा घालण्यासाठी सहजपूर होडे कंपनी येथील गणेश हॉटेल ते म्हेत्रे वस्ती ते ओढ्यापर्यंत बंदिस्त गटार लाईनसाठी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. गावाला अखंडित वीज पुरवठा व्हावा यासाठी वीज उपकेंद्र उभारणी व उपकेंद्र क्षमतावाढ करण्यासाठी कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. नवीन 3311 kV वीज उपकेंद्र उभारण्यासाठी 3 कोटी 74 लाख रुपयांच्या निधीस मंजुरी मिळाली आहे. तर या उपकेंद्राच्या क्षमतावाढीसाठी 5 कोटी 16 लाख रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अस्तरीकरण व भराव दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले असून 5 कोटी 8 लाख रुपये निधीतून नवीन मुठा उजवा कालवा किलोमीटर 57, 58, 59, 61 व 62 मधील अस्तरीकरण व भराव दुरुस्तीचे काम पूर्ण झाले आहे. जलसंपदा विशेष दुरुस्ती 2022 अंतर्गत जुना मुठा उजवा कालवा किलोमीटर 43 ते 109 मधील अस्तरीकरण करण्याचे 179 कोटी 88 लाख रुपयांच्या निधीचे काम प्रशासकीय मान्यतेसाठी मंत्रालयात सादर करण्यात आले आहे. दूरदृष्टीचा नेता राहुलदादा कुल यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील सर्वच गावांमध्ये विकास दिसून येत आहे. या विकासामुळे तालुक्यातील लोकांचे राहणीमान व जीवनमान सुधारले असून प्रत्येक गावांची वाटचाल त्या दिशेने सुरू आहे. त्यामुळेच सहजपूर गावातील ग्रामस्थांनीही पक्का निर्धार केला आहे, आपल्या गावाचा विकास हवा आहे तर ते फक्त राहुलदादाच करू शकतात. म्हणूनच संपूर्ण गाव राहुलदादांच्या पाठीशी उभे आहे.
लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.